नमस्कार, Raatvaमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण एका ड्रायव्हरला आणि बस कंडक्टरला आलेला एक सत्य अनुभव बघणार आहोत. सचिन आणि वैभव दोघेही बऱ्याचदा एकाच बसवर ड्रायव्हर आणि कंडक्टर असायचे. सचिन ड्रायव्हर होता तर वैभव बस कंडक्टर. त्यांची बस सहसा मुक्कामाच्या फेरीला असायची, म्हणजेच मुक्कामाच्या ठिकाणी जाऊन तेथे जेवण वगैरे उरकून सकाळी लवकरचे पॅसेंजर घेऊन बस तालुक्याच्या गावी यायची. आजच्या दिवशी देखील त्यांची बस रात्रीच्या फेरीला निघाली होती. बसमध्ये पॅसेंजर खचाखच भरलेले होते, परंतु वाटेत उतरणारे होते. मुक्कामाच्या ठिकाणी जाईपर्यंत त्यांची बस रिकामी झाली होती. आता एक शेवटचा स्टॉप उरला होता की त्यांचं मुक्कामाचं ठिकाण येणार होतं. रस्ता एकदम हिरवागार होता. कोकणातील वळणावळणांचा रस्ता. मस्तपैकी शिट्या मारत ड्रायव्हर बस दवडवत होता. एव्हाना सगळे उतारू उतरून गेले होते. आता बसमध्ये शिल्लक होते सचिन आणि वैभव. इतक्यात एका वळणावर सचिनने कर्रकन ब्रेक दाबून बस थांबवली. वैभवच्या भुवया उंचावल्या. एवढ्या रात्री हा मरायला कशाला बस थांबवतोय असं तो विचारायला सचिन पाशी जाऊन पोचला. सचिन, अरे कशाला बस थांबवलेस? अरे 10 वाजलेत, याच्यानंतर आपण जेवणार कधी आणि झोपणार कधी? सकाळी लवकर यायचंय का? यावर सचिन वैभवला म्हणाला, अरे वैभ्या, समोर बघ, जर हेच आवाज मिळालं ना तर रात्रीचं जेवण एकदम फक्कड होईल का? असं म्हणत सचिनने वैभवचं लक्ष समोर वेधलं. वैभव समोर बघतो तर काय, हेडलाईटच्या प्रकाशात एक मोठाला ससा जागेवर थबकून उभा होता. यावर वैभव सचिनला म्हणाला, आता एवढी थांबवली आहेसच तर चल मग करूया शिकार या सश्याची, चांगला फक्कड बेत होईल. असं म्हणत सचिनने आपल्या गाडीची हेडलाईट चालू ठेवली आणि तो वैभवसोबत बसमधून उतरून सशापर्यंत जाऊ लागला. सशाकडून कोणतीही हालचाल अजूनपर्यंत झाली नव्हती. दोघेही दबक्या पावलाने बसला ओलांडून सशापर्यंत जाऊन पोचले आणि सचिन सशाला उचलणार इतक्यातच सशाने टुनकन उडी मारली आणि तो समोरच्या पायवाटेने टुनटुन उड्या मारत जाऊ लागला. ए वैभ्या, काय करायचं? आत घुसायचं की परत जायचं? वैभव देखील थोडासा विचारात पडला. तो सचिनला म्हणाला, अरे सचिन, झाले का, गाडी बंद कर आणि गाडीमध्ये मोठा टॉर्च आहे तो घेऊन ये, आज याची शिकार करायचीच. असं म्हणून वैभव तेथेच उभा राहिला तर सचिन गाडीमध्ये जाऊन बसमधला टॉर्च घेऊन परत आला.
दोघांकडे असणारा टॉर्च हा खूप जास्त प्रकाश देणारा होता. त्यांनी त्या पायवाटेवर तो टॉर्च मारला तर टॉर्चच्या प्रकाशात त्यांना ससा पुन्हा एकदा दिसला. दोघांचे डोळे देखील आता चकाकले. दोघे देखील दबक्या पावलाने त्या पायवाटेने आत जाऊ लागले. आता मात्र वैभव सशाला पकडायला जाऊ लागला. दबक्या पावलाने तो सशापर्यंत पोहोचला आणि सशावर झपकन उडी मारणार इतक्यात ससा वैभवला चकमा देत त्याच्या हातातून सुटून पुढे जाऊ लागला. पायवाटेमधून तो ससा अजून अजून जंगलात जात होता. त्या दोघांना मात्र कशाचीही फिकीर नव्हती. तसे ते दोघे बिनधास्त होते. ते सशाचा माग काढत त्याच्या मागून एव्हाना जंगलात मध्यावर आले होते. आणि इतक्यात सशाने एक टुनकन उडी मारली आणि समोरच्या झाडीत ससा नाहीसा झाला. वैभव आणि सचिन आता मात्र भानावर आले. हा काहीतरी विचित्र प्रकार आहे हे त्यांना कळून चुकले होते. यार वैभ्या, हा ससा गेला तरी कुठे? आणि समोरच्या झाडीत आत्ता जायचं म्हटलं तर मला तरी लई डेंजर वाटतंय का. गप आपल्या बसमध्ये जाऊया असं म्हणत दोघेही मागे वळणार इतक्यात झाडीमध्ये सळसळ त्यांना जाणवली आणि सळसळी पाठोपाठ एक करडा आवाज त्यांच्या कानात अगदी आतपर्यंत गेला. अरे लेकनो, दमलात काय या सशाची शिकार करून? अरे आता तुमची कुठेही सुटका नाही. सशाची नव, मी तुमची शिकार करणार. लई दिवसापासून चानस शोधत होतो, पण तुम्ही मिळालात. आता हे जंगल माझं आहे आणि या जंगलात तारणाला कोणीच नाहीये. या आवाजाने त्या दोघांच्या देखील काळजात धस्स झालं. आवाजापाठोपाठ झाडीमधून एक विचित्र देह बाहेर पडला. लंगडत रांगत. त्याच्या शरीरावर कपडे नव्हते. त्याची जीभ खाली लोंबकळत होती. डोक्याच्या मागचा भाग फुटून त्यातून मेंदू जवळपास मानेप्रमाणे लोंबकळत होता. ते विदारक दृश्य बघून दोघांनाही मोठा धपका बसला. दोघेही जणू खालीच कोसळले. अरे पोरांनो, एवढ्यात कोसळलात? अरे ही तर खरी सुरुवात आहे. तुम्हा दोघांना तडपवून तडपवून मारणार. जसा माझा जीव गेला होता त्या बस खाली, तशीच पीडा मी तुम्हाला देणार.
वैभव आणि सचिन एव्हाना जमिनीवर पडले जरी असले तरी त्यांची शुद्ध हरपली नव्हती. ते पुन्हा एकदा जमिनीवर बसले. त्याने आजूबाजूला बघितलं तर समोर एक रस्ता जंगलाच्या आतमध्ये जात होता. मागे जाण्याचा रस्ता तर झाडीने केव्हाच बंद झाला होता. दोघे उठले आणि एकमेकांचा हात धरून तो जंगलात मध्यावर जाणाऱ्या रस्त्यावर जोरदार धावू लागले. त्यांच्या मागोमाग तो भीषण आवाज येत होता. इतक्यात त्यांचं पाऊल पडताच त्यांना काहीतरी बुळबुळीत जाणवलं. पायाखाली बघतात तर एक सशाचं पिल्लू होतं. ती जशी पावलं टाकत होते तशी तशी सशाची छोटी छोटी पिल्लं त्यांच्या पायाच्या खाली चिरडली जात होती. पायवाटेत रक्ताचा सडा पडला होता. त्यांच्या जोरदार पावलांनी सशाची अनेक पिल्लं मृत्युमुखी पडली होती. त्या पायवाटेत जणू रक्ताचा सडा पडला होता. जिकडे पाहावी तिकडे सशाची छोटी छोटी पिल्लं होती. त्यांच्या पायाला लागलेलं रक्त त्याची जणू त्यांना किळस येत होती. परंतु ते दोघेही थांबले नाहीत. ते तसेच त्या रस्त्याने धावत राहिले. आता ते डोळे बंद करून वाट दिसेल तिकडे धावत होते. त्या दोघांचा हात एकमेकांच्या हातात होता. इतक्यात एका घंटेच्या किण्ण अशा आवाजाने त्यांनी डोळे उघडले आणि समोर पाहत असतं काय, त्यांना एक आशेचा किरण दिसला. एक छोटेखानं देऊळ होतं आणि त्या देवळावर लिहिलं होतं, श्री जांगल देव प्रसन्न. हे बघतात त्या दोघांच्या जीवात जीव आला. एव्हाना तो मागून येणारा लंगडा तो देखील वाटेतच थबकला होता. जणू काही कोणीतरी एक अदृश्य रेखा ओढली आहे. एव्हाना त्या दोघांनी त्या देवळात प्रवेश केला आणि ते मटकन देवाशेजारी जाऊन बसले. समोरचं दृश्य त्यांनी पाहिलं आणि पुन्हा एकदा त्यांच्या अंगावर सरकन काटा आला. समोर खूप सारी ससे आणि तो छिन्न विछिन्न झालेला मृतदेह वेड्यासारखा किंचाळत होता. एव्हाना तो रडू लागला होता. आपल्या तोंडातून चित्र विचित्र आवाज काढत होता. ते सारं जंगल सशांच्या चित्काराने आणि त्या माणसाच्या रडण्याने दणाणून उठलं होतं. परंतु वैभव आणि सचिन दोघांना आता कळलं होतं की या ठिकाणी आपल्याला कसलाच धोका नाहीये. त्या दोघांना जांगलदेवाच्या मंदिरापाशी बघताच त्या विकृत आत्म्याचं जणू संतुलनच हललं होतं. तो अनेक मार्गांनी त्यांना त्या मंदिराच्या बाहेर यायला सुनावत होता. चित्रविचित्र आवाज काढत होता, चित्रविचित्र आकार घेत होता. त्या मंदिराच्या भोवती एक रिंगण तयार झालं होतं आणि त्या रिंगणाच्या आत जणू त्या आत्म्याला स्थान नव्हतं. त्यामुळेच तो त्यांना त्या वर्तुळाच्या बाहेर खेचू पाहत होता. परंतु आता मात्र शहाणा झालेले सचिन आणि वैभव त्या मंदिरातच बसून होते.
रात्री त्या आत्म्याने ते जंगल दणाणून सोडलं होतं. हृदयाचा चिरकाप करणारे आवाज आणि समोरची भयान दृश्य त्या दोघांचं चित्त हिलावून टाकत होती. एव्हाना त्या दोघांनी आपले डोळे बंद केले होते आणि मनात देवाचा धावा करत ते त्या देवळात पहुडले होते. सकाळ व्हायची वाट बघत. जणू काही सकाळ खूप अवधीने होते असं त्यांच्या बाबतीत घडलं. खूप मोठ्या अंतराने सकाळी रानकोंबड्याच्या आवाजाने त्यांना जाग आली. पक्ष्यांची किलबिल आणि रानकोंबड्याचा आवाज त्यांच्या कानात घुमला तेव्हा ते सचेत झाले. त्यांनी आजूबाजूला पाहिलं तर आजूबाजूला आता काहीच नव्हतं. त्यांनी सुटकेचा निश्वास टाकला, चांगल देवाला नमन केलं, अक्षरशः लोटांगण घातलं आणि ते आलेल्या पायवाटेने जाऊ लागले. आता मात्र त्यांना ती पायवाट सुस्पष्ट दिसत होती. ते पायवाटेने पोचतात जंगलाच्या बाजूला लावलेली बस त्यांना दिसत होती. त्या बसभोवती एव्हाना लोकांचा गराडा जमला होता. ड्रायव्हर आणि कंडक्टरला बघून त्यांना जे समजायचं ते समजलं. ड्रायव्हर आणि कंडक्टरला त्या लोकांनी पाणी दिलं. ड्रायव्हर आणि कंडक्टरने घडलेला प्रसंग त्या लोकांना सांगितला. तो प्रसंग ऐकून तिथल्या लोकांनी त्या दोघांना सांगितलं, काही वर्षापूर्वी त्यांच्याच गावातील एक माणूस त्या रस्त्याने चालला होता. मुक्कामाची बस होती आणि त्याच ठिकाणी त्या मुक्कामाच्या बसमध्ये दारू पिऊन झिंगलेल्या ड्रायव्हरने त्या माणसाला धडक दिली आणि तो माणूस त्या झाडीत जाऊन पडला होता. 2-4 दिवसानंतर जेव्हा सडलेल्या मृतदेहाचा वास आला तेव्हा त्यातील लोकांना कळलं की हा प्रसंग घडलाय. त्या ड्रायव्हर आणि कंडक्टरला त्याची कसलीही तमा नव्हती. ते तसेच आपली बस रेटवत मुक्कामाच्या ठिकाणी पोहोचले होते. त्यानंतर मात्र कधीतरी अमावास्या पौर्णिमेला लोकांना तो सशाच्या रूपात दिसतो. जो माणूस त्याच्या मागे जातो त्या माणसाचं जर नशीब खराब असेल तर त्या जंगलातून बाहेर पडणं कठीण आहे. त्या जंगलामध्ये एक जांगल देवाचं मंदिर आहे. जर कोणी त्याच्या आश्रयाला तेवढ्यात पोहोचलं तरच त्याचा जीव वाचतो, अन्यथा त्याला आपला जीव सोडावा लागतो. इतकं बोलून त्या लोकांनी ड्रायव्हर आणि कंडक्टरांना मुक्कामाच्या ठिकाणी दिलं. धन्यवाद मित्रांनो. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कथेला लाईक करा. नमस्कार.